नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध सप्तशृंगी गडावर आज भाविकांची प्रचंड गर्दी झाल्यामुळे चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती निर्माण झाली. गडाच्या पहिल्या पायरीजवळ पायथ्याशी भाविकांमध्ये मोठी धक्काबुक्की झाली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंदिराच्या दोन्ही बाजूंना गटारीचं काम सुरू असताना रस्त्याची रुंदी कमी झाली आहे. परिणामी गडावर जाणाऱ्या भाविकांची गर्दी अडखळली आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. सुरक्षा रक्षक आणि पोलीस तैनात करण्यात आले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. भाविकांनी गर्दीच्या ठिकाणी सावधगिरी बाळगावी आणि प्रशासनानं वाहतूक व्यवस्थापन अधिक प्रभावी करावी अशी मागणी होते.
आताच ट्रस्ट प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार वृत्तवाहिनीवरती चेंगराचेंगरी सप्तशृंगगड येथे झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्याची माहिती कळाली. वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी, कारण ही गर्दी पायी येते. पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाही आहे. पायी पालखीतनं, पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत, ती बॅरिकेटिंगच्या बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगची तिथे गर्दी झाली. कुठली चेंगराचेंगरी झालेली नाही आहे. स्थानिक ग्रामस्थ इथे आहे, सुरक्षा आहे, पोलीस प्रशासन आहे. कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडलेली नाही आहे. तरी माध्यमांकडे जी काही बाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघाल्यामुळे जो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला, त्या गोंधळच्या शूटिंग कुणीतरी समाजकंटकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाहाकडे नेलेलं आहे. तरी भाविकांनी गैरसमजुतीवरती कुठलाही विश्वास ठेवू नये.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.